दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
कशा पद्धतीने हँडल करणार सर आपण पूर्ण?
बघूया, शेवटी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पोलीस हँडल करतील.
नाही दिला. आम्ही मुंबईत जायचं नाही का? मागच्या वेळेस आम्ही शांततेत गेलो, शांत झालो, आताही शांततेत जाणार. पोलीस बघून घेते ना म्हणजे काय? तू मराठ्याला घाबरायला लागला का? तू भिडतो का? तुझं स्वप्न आहे देवेंद्र फडणवीसचं, त्याला मायावर हल्ला करायचा. त्याला माहित नाही मायावर हल्ला झाला तुला काय होईल. महाराष्ट्रातले तुह्यामुळं भाजपचे सगळे मंत्री आमदार अडचणीत येणार. देशातलं तर मोदी साहेब सरकार येणार येणार. तू फक्त काठी बी मारून बघ एखाद्या पोराला, महाराष्ट्र तुझ्यासाठी विशेष संपला पुन्हा. महाराष्ट्रात तुला गल्लीत सुद्धा लोक येऊ देत नाहीत आणि तुझ्या नेत्याला बी तुझ्यामुळे नाही येऊन देत. बघ तू खेट, तू मराठ्याला खेटून बघ, तू खेटून बघ मराठ्याला काय होतं. अरे यार, सरळ सरळ आहे, मीडियाच्या बांधावर कुणी बोललं तरच तुम्ही त्याला बोलता ना. बळच कुणाला बोलायचं का? आम्ही जे बोलन त्यालाच बोलणार ना. देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलीस बघून घेते, पोलीस बघून घेते म्हणजे काय? तू काय हल्ला करणार, दंगल घडवून आणणार? काय चुकी आहे? लोकांची चर्चा आहे की यांनी अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसी नेत्यांचे कानं भरले, हे काय चुकीचं आहे? मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं आणि देवेंद्र फडणवीस ते सिद्ध केलं. देवेंद्र फडणवीस मराठी मराठी आहेत. एकदा झालं अंतरवाली तू हल्ला केला, आमच्या आई बहिणीच्या डोके फोडले, पुन्हा भानगडीत पडू नको. महाराष्ट्रात पाय ठेवून देणार नाही. महाराष्ट्रात तो आहे बिन तो आहे नेत्याला बी एका बी पोराला जर तिथं काठीनं बी डवचिलं ना तर महाराष्ट्र तो तर राजकीय करिअर संपलाच, ध्यानात ठेव तू. हा, तू माया नादी लागू नको. हा, तू कोणाच्या नादी लाग, माझ्या लागू नको, कारण मी गरीबासाठी लढतो. हा, मला गरीबाची जाण आहे, तुला नाहीये. हा, तू आमच्या लेकरा बाळांचा वाटोळा करायला जाशील, तू दंगली घडायचा प्रयत्न करशील, तू ह्यामुळं मोदी साहेबांचं सरकार देशाला सुद्धा अडचणीत ये, ध्यानात ठेव माझा शब्द तू. हा, तुला महाराष्ट्रात कुठेच पाय नाही ठेवून देणार. तू फक्त मराठ्यांच्या पोराला हात लावून दाखव एखाद्या. तू म्हणला ना पोलीस, पोलीस म्हणजे कोण? फडणवीस. आणि फडणवीस म्हणजे पोलीस. पोलीस बघतील म्हणला ना, नुसतं मुंबईत एका पोराला काठी लागू दे, काय होऊ दे, तू बघ तुला महाराष्ट्रात पाय ठेवू देत नाही.